आज आहे माझ्या प्रेग्नेन्सी मिनी व्लॉगचा डे 8 आणि आज ना चंद्रग्रहण आहे. मी यांना दिवसभर आज एवढं परेशान केलं होतं. दरवेळेस आहे ना माऊचा हट्टीपणा असतो, पण आहे ना आज मला काय वेड आलं होतं काय माहिती, यांच्याकडे खरंच खूप जास्त हट्टीपणा केला होता. तुम्हाला सांगते मी की काय हट्टीपणा केला होता, पण त्याआधी माझं मी रुटीन शेअर करते. आज ना चंद्रग्रहण होतं, सो आहे ना सासूबाईंचा सकाळीच फोन आला होता की आहे ना सकाळी लवकर उठून घरातली कामं आवरून घे, कारण की ना 12:30च्या नंतर ते वेध किंवा सुतक लागणार होते. त्या मला बोलल्या की दुपारची काहीच कामं करू नको म्हणून सकाळीच कामं आवरून घे. त्यासाठीच मी पटकन उठून रेडी झाले आणि घरातले सर्व कामं आवरून घेतले. आणि ना कामं करता करता मनामध्ये विचार आला की आज मला बाहेर जाताच येणार नाही आहे दुपारी, त्याच्यामुळे ना लगेच मनामध्ये विचार केला की आज सकाळीच पटकन काहीतरी खाऊन येऊया म्हणून, कारण की छोले भटुरे खाण्याची खूप जास्त क्रेविंग होत होती मला. मग काय यांच्याकडे खूप जास्त हट्टीपणा केला आणि फायनली हे मानले आणि मला ना हे घेऊन गेले छोले भटुरे खाण्यासाठी वैतागून. छोले भटुरे खाल्ले आणि परत घरी आलो. आणि आज ना लिटरली 1:30 वाजेपर्यंत चंद्रग्रहण होतं. माझ्यासोबत ना हे रात्रभर जागले, त्याच्यामुळे तरी मला ना एवढं काही चंद्रग्रहण जड गेलं नाही. सो असं होतं माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.